राज्यातील दिव्यांग खेळाडूंना शासनाकडून गेली तीन वर्ष निधी मिळालेला नाही. याच्या निषेधार्थ आज Kolhapur आतील दिव्यांग सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करण्यात आली. तसंच खरडा भाकरी खाऊन आंदोलकांनी आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. ऐन दीपावली दिवशीच दिव्यांग सेनेनं खरडा भाकरी आंदोलन केल्यानं हा चर्चेचा विषय बनला. दिव्यांग खेळाडू विविध प्रकारच्या क्रीडा स्पर्धेत जिल्हास्तरापासून राष्ट्रीय स्तरापर्यंत चमकदार कामगिरी करतात. तरीही या खेळाडूंना शासनाकडून गेल्या तीन वर्षापासून निधी मिळालेला नाही. याच्या विरोधात दिव्यांग सेना या संघटनेनं सव्वीस जानेवारीपासून आंदोलन सुरू केलंय. मात्र गेल्या दहा महिन्यात त्यांच्या एकाही आंदोलनाची प्रशासनानं दखल घेतलेली नाही. त्यामुळं आज दिव्यांग सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी करत खरडा भाकरी खाऊन आंदोलन केलं. आंदोलक कार्यकर्त्यांनी काळे कपडे परिधान करून शासनाचा निषेधही नोंदवला. आंदोलनाचं नेतृत्व उत्तम चौगुले, सुमित शिंदे यांनी केलं. यावेळी रोहित गाडवे, सागर शिंदे, विकास अनुजे, अविनाश चव्हाण, विनायक चौगुले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.